श्री खंडोबाचं मंदिर सातारा गावापासून 5 किलोमीटर कडेपठार म्हणून डोंगरावरती आहे. ते हेमाडपंथी मंदिर आहे आणि त्या हेमाडपंथी मंदिराची जी यात्रा भरते ती पौष महिन्यामध्ये तिसऱ्या रविवारी या दरवर्षी यात्रा भरते आणि भाविक भक्तांचे पालखी पण तिथे जात असते दरवर्षी सालाबादाप्रमाणे.
चंपाषष्ठीला आम्ही दरवर्षी येत असतो आणि ठरल्याप्रमाणे प्रत्येक वर्षी इथं आमची न चुकताना वारी असते खंडोबाच्या दर्शनासाठी.
हे जागृत देवस्थान आहे इथलं आणि प्रत्येकाला आल्यानंतर त्यांच्या ज्या काही अपेक्षा असतात, जे नवस वगैरे करतात ते त्याला ते पावतात.
मी गेले 10 वर्षापूर्वीपासून दर्शनाला येतोय. नवसाचं देव आहे, त्याच्यामुळे मला काय जे अनुभव आले ते सगळ्यांनाच येतात, माझ्याबरोबर भरपूर लोक येतात. त्याच्यामुळं ज्या काही घटना वगैरे घडतात त्या देवामुळे घडतात असं संकल्पना आहे.
खंडेरायाच्या दर्शनासाठी आणि सगळ्या आम्ही या तिघी चौघींचा पण ग्रुप येतो.
आमचे आईवडील पूर्वीपासून येतात, आम्ही या ठिकाणी येतो आणि आम्हाला 5-6 वर्षापासून आम्ही बी रूढी परंपरा चालू ठेवतो.
तिथून भक्तांच्या भेटीकरता देव गडावरून कडेपठारावरून खाली गावात आलेले आणि गावामध्ये स्त्रीचे व्यवस्थित मंदिर मोठ्या प्रमाणात मंदिराची वास्तू उभी राहिली आणि तिथे देवाचे आपली प्राणप्रतिष्ठा झालेली खंडोबा देवाची आणि मल्हारी माचाकांताची मूर्ती जिथे स्थानापन्न झाली तिथून दरवर्षी या सालाबादाप्रमाणे उत्सव चंपाषष्ठी उत्सव चांगल्या प्रकारे साजरा होत असतो.